Hello everyone, welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही घेऊन जाणार आहोत भद्रावतीवरून ते गडचिरोलीला आणि जाताना जे जे पर्यटन स्थळे येतील, रोमांचक स्थळे येतील, ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर बनून राहा या ब्लॉगमध्ये. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद. मित्रांनो, चला निघूयात आपण भद्रावतीवरून गडचिरोलीसाठी. हे आमची साथी आहे आणि साथीने दम तोडलेला आहे. काय झालेलं आहे माहित नाही, पण आमचे जे राहुल सर आहेत ते ट्राय करत आहेत. चला, गाडी सुरू झालेली आहे आणि आम्ही भद्रावतीवरून निघालेलो आहोत. मित्रांनो, ही आमची भद्रावती, सुंदर आणि स्वच्छ भद्रावती. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये बनून राहा, तुम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळणार आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला सुद्धा भेटणार. हे आमच्या भद्रावतीची ऑर्डनन्स फॅक्टरी पहा मित्रांनो, किती छान आहे ना. तर आम्ही आमच्या प्रवासाला लागलेलो आहोत.
तर मित्रांनो, हे आमच्या भद्रावतीचं S S C T engineering college. दरवर्षी इथे लाखो मुलं ॲडमिशन घेतात व घरी बेरोजगार बनून बसून असतात. यांना कितीही सांगितलं बिझनेस करा, पण नाही करतील. पैसे जास्त आहे म्हणून अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन करून आपल्या आईबाबाचे पैसे बर्बाद करतात. मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे की डिग्री डिप्लोमावर विश्वास करण्यापेक्षा तुम्ही एकदा स्वतःवर विश्वास ठेवा. बनून राहा या ब्लॉगमध्ये, तुम्हाला अजून नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. काहीच वेळात आपण पोहोचणार आहोत घोडपेठला. तर मित्रांनो, हे नागपूर चंद्रपूर हायवेवरचं एक छोटंसं गाव घोडपेठ. तुम्ही कधी घोडपेठला आले आहे का? आले असणार तर कमेंटमध्ये नक्की घोडपेठ लिहा. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत आता ऊर्जाग्रामला. या गावाबद्दल सांगण्यात झालं तर इथे Western Coalfields Limited means W C एलची खाण आहे, तसेच स्टोर रूम पण आहेत. मित्रांनो, चंद्रपूरला ब्लॅक गोल्ड सिटी सुद्धा म्हटलं जाते. मित्रांनो, चंद्रपूर मोरवा विमानतळ इथे एक छोटंसं विमानतळ आहे. याचा इतिहास एवढाच आहे मित्रांनो की इथे सार्वजनिक बांधकाम विभागाने एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हवाई पट्टी बांधली होती आणि ती बावीस हेक्टरमध्ये पसरलेली आहे. परंतु मित्रांनो, या विमानतळावर जशी तुम्ही इच्छा करत आहे त्यामधील एकही इच्छा आणि सुविधा या विमानतळावर नाही. हा विमानतळ फक्त इमर्जन्सी लँडिंगसाठीच आहे. जर तुम्हाला मोरवा विमानतळ बघायचं असेल तर कमेंट करा मोरवा एअरपोर्ट. मित्रांनो, जाता जाता आम्हाला शनिदेवांचे मंदिर दिसले, तर आम्ही तिथे दर्शनासाठी थांबलो आहोत.
तर मित्रांनो, आम्ही तर काही भगव्या कलरचे कपडे लावून नाही आलेलो आहोत, पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला शनिदेवांचं दर्शन केलेलं आहे. तुम्ही दर्शन करून घ्या आणि कमेंटमध्ये जय शनी महाराज असं लिहा. धन्यवाद. शनिदेवाची.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत पडोलीला. तर पडोलीबद्दल सांगण्यास झालं तर सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांचं काम खूप मस्त सुरू आहे. पडोलीमध्ये सिग्नल लागले आहे म्हणजे पडोलीचा थोडा तरी विकास झाला असं म्हणावं लागेल. मित्रांनो, या गावाबद्दल सांगायचं झाल्यास इथे खूप मोठी एम I D C आहे आणि एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट आहे मित्रांनो, या गावाला छोटी पडोली सुद्धा म्हणतात आणि हे पडोली गाव चंद्रपूर शहराचं उपनगर आहे. थोड्याच वेळात चंद्रपूर जिल्ह्याची कुल नदीमधून एक इरई नदी थोड्याच वेळात आपल्या समोर येणार आहे. तर बनून राहा या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इरई नदीबद्दल सांगायचं झाल्यास ही नदी चिमूर तालुक्यातील कासारबोडी गावाजवळ उगम पाहून हळस्ती गावाजवळ वर्धा नदीला मिळते. त्याची एकूण लांबी अठ्याहत्तर किलोमीटर आहे आणि ती संपूर्णपणे चंद्रपूर जिल्ह्यातच आहे. मित्रांनो, हे चंद्रपूर जिल्ह्याचं महाऔष्णिक विद्युत केंद्र हे महाराष्ट्रातील एक मोठं वीज केंद्र आहे भावांनो. हे चंद्रपूर जिल्ह्यात स्थित असून दररोज तीन हजार तीनशे मेगावॅट वीज निर्मिती करते आणि या विजेचा लोड उचलण्यासाठी सात जनरेटर सुद्धा आहेत. बहुत मोठं महाऔष्णिक केंद्र आहे मित्रांनो आणि ते सुद्धा आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात. किती छान गोष्ट आहे ना. चंद्रपूर चंद्रपूरकर असाल तर कमेंटमध्ये नक्की I love Chandrapur लिहा. मित्रांनो, हे चंद्रपूर जिल्ह्याचं बिग बाजार. कधी आलेत का तुम्ही बिग बाजारला मूवीज वगैरे बघायसाठी? आले असाल तर नक्की कमेंट करा. मित्रांनो, चंद्रपूर महानगरपालिकेने खूप उत्तम अशी सुविधा केलेली आहे नागरिकांसाठी. वातावरण थंड व्हावं म्हणून पाण्याचे छिडके ते वातावरणामध्ये सोडत आहेत. हा वरोरा नाका आहे चंद्रपूर जिल्ह्याचा. मी जेव्हा I T I करत होतो त्यावेळेस याची निर्मिती होत होती. आता बनून रेडी असल्यामुळे खूप सुंदर अशी वास्तुशिल्पी दिसत आहे. आम्ही रामनगर पर्यंत सुद्धा पोहोचलो. माहित नाही हा प्रवास अजून किती लांबचा आहे.
मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याचं बंगाली कॅम्प. मित्रांनो, आम्ही सिग्नलला उभे असताना एक आजीबाई आमच्या जवळ आली भीक मागायला, पण आम्हीच तिच्यापेक्षा भिकारी होतो, तर आम्ही तिला काय देऊ शकू? आणि आम्ही समोर अजून प्रवासाला लागलो. तर मित्रांनो, गडचिरोली इथून अठ्ठ्याऐंशी किलोमीटर दूर आहे. तर बनून राहा मित्रांनो या व्हिडिओमध्ये आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्ट आणि तुमच्या समर्थनानेच आम्ही समोर जाऊ शकतो. मित्रांनो, आम्ही सकाळी नाश्ता न केल्यामुळे आम्हाला खूप भूक लागलेली आहे, तर आम्ही समोरच्याच एका टपरीवर थांबून नाश्ता करणार आहोत.
खूप छान असा एक हे आहे, Administration Development Research Management Academy आहे ते फॉरेस्ट.
मित्रांनो, तुम्ही आधी हा रस्ता बघा, किती दाट आहे ना, किती दाट जंगल आहे आणि त्याच्या त्याच्या मधोमधून आपला रस्ता वळणदार, किती छान असं वाटत आहे मित्रांनो. आणि हा प्रवास आम्ही पूर्णपणे बाईकवर करत आहोत आणि खूप म्हणजे असा सिक्युरिटी नाही आहे आमच्याकडे तेवढी, आम्ही प्रोटेक्शन घेऊन नाही आहोत, पण तरी सुद्धा आम्हाला हा ब्लॉग बनवायचा होता, तुम्हाला दाखवायचं होतं, तर आम्ही निघालो मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत चिचपल्लीला आणि आम्हाला इतकी सुंदर अशी मूर्ती दिसलेली आहे हनुमानाची. तर आम्ही सुद्धा तुम्हाला ते दाखवण्यासाठी इथे थांबलेलो आहोत आणि दर्शन पण करून घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला दाखवणार आहोत अशी भव्य आणि दिव्य हनुमानाची मूर्ती. चला या.
मित्रांनो, मूर्ती बघू शकता किती भव्य आणि दिव्य अशी मूर्ती बनवण्यात आलेली आहे, खूपच सुंदर. तर मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत आणि आम्ही तुम्हाला जाता जाता चिचपल्ली हा गाव दाखवू. बनून राहा या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अवघ्या थोड्या वेळातच तुमच्या समोर चिचपल्ली हा गाव येईल. मला इथले रस्तेच खूप छान वाटले मित्रांनो, बघा ना किती वळणदार रस्ते आहेत. चिचपल्ली अवघ्या थोड्या वेळात मित्रांनो मूलचा फाटक येणार आहे, रेल्वे फाटक.
बघू शकता मित्रांनो, इथून गोंदिया, नागभीड, नागपूर जाणाऱ्या गाड्या भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळेल. आम्ही परत निघालो आमच्या वाटेला. रस्ता खूप सुंदर आणि वळणदार असा रस्ता आम्हाला दिसतोय आहे आणि अवघ्या थोड्याच वेळामध्ये मूल येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आम्ही तुम्हाला मित्रांनो मूल हा बाहेरूनच दाखवू. तर तुम्ही बघा मूलचं बस स्थानक. मित्रांनो, हे गाव जस्ट आता आत्ताच अपडेट झालेलं आहे. पाच वर्षाआधी इथे धडगतीचा रस्ता पण नव्हता, पण आता हळूहळू इथे डेव्हलप होत आहे. मूल शहरात आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. गडचिरोली येथून एक्केचाळीस, मार्कंडा तीस, नागपूर एकशे साठ. तर मित्रांनो, तुम्ही कधी मार्कंडाला गेलेले आहेत का? मार्कंडा देवस्थान खूप प्रचलित आहे. तिथं महामृत्युंजय मंत्राची स्थापना झालेली होती. मित्रांनो, मूल बसस्थानक आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा मूल शहराचा मेन स्क्वेअर आहे, म्हणजे चौक आहे. आम्ही ज्या रस्त्याने जात आहोत त्या रस्त्याने गडचिरोली, सोमनाथ हे सर्व गावं येतात, व्याहाड. भावांनो, अवघ्या थोड्याच वेळात एक नदी येणार आहे आणि उन्हाळा असल्यामुळे ती नदी शायद सुकलेली असेल, कारण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तापमान एवढं आहे की नदी आटलेलीच भेटेल आपल्याला. बघूयात नदी आटलेली आहे की भरलेली आहे. जिथे तिथे लालपरी, वाव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नदी ही आटलेली आहे, नदी आटलेली आहे मित्रांनो. पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ही खूप प्रचलित नदी आहे मित्रांनो, खूप मोठी नदी आहे.
तर मित्रांनो, आज आम्ही पोहोचलेलो आहोत सावली या गावामध्ये. हे माझं स्वतःचं स्वगाव आहे आणि माझं इथं माझं बालपण गेलेलं आहे. तर मित्रांनो, आज मी जेमतेम दहा वर्षाच्या नंतर माझ्या गावामध्ये आलेलो आहो आणि माझ्या गावाचं अपडेशन बघून मला खूप खुशी होत आहे. म्हणून मी म्हटलं की चला तुम्हाला हे पण गाव दाखवण्यात यावं. तर मित्रांनो, मी दहा वर्षाआधी या गावाचा बरोबर रोड बी नव्हता, कच्चा रस्ता होता, पण आज या गावामध्ये सिमेंटचा रस्ता झालेला आहे. आणि मी सरकारला धन्यवाद म्हणतो की त्यांनी इतकी प्रगती केली, इतका छान रस्ता बनवला, गावाचा विकास केला, त्याबद्दल मी सरकारचे धन्यवाद करतो. आणि समोर मी तुम्हाला दाखवणार आहे सावली हा गाव. तर बनून राहा या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
मित्रांनो, हा जो तालुका आहे सावली तालुका, हा चंद्रपूर जिल्ह्यामध्येच येतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुके आहेत, त्यामधील हा एक तालुका आहे. पण या गावाचा विकास पूर्णपणे झालेला नाही आहे. आत्ता आत्ताच जस्ट मला विकास दिसत आहे. दहा वर्षाआधी इथे काहीच विकास नव्हता, बरोबर रस्ते नव्हते, साधा बसस्टँड पण नव्हता, पण आता थोडं बहुत डेव्हलप दिसत आहे. तर मित्रांनो, हा आहे सावली गाव. मित्रांनो, बघू शकता सावलीचे बसस्थानक, सावली गावाचे बसस्थानक. तर मित्रांनो, थोड्याच वेळात माझ्या आत्याचं घर येणार आहे आणि आम्ही तिथे जेवण करणार आहोत आणि समोर पुन्हा प्रवासाला लागणार आहोत. तर बनून राहा या व्हिडिओमध्ये.